कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी गणेश मंडळातर्फे महाप्रसाद व रक्तदान शिबिर संपन्न. मुदखेड तालुक्यातील मौजे आमदुरा येथील कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी यांच्या वतीनं गणपती स्थापना करत आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी गणेश मंडळातर्फे दिनांक चार सप्टेंबर रोजी महाप्रसाद व महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचाऱ्यांसह महिलांनी देखील येथे रक्तदान केले आहे. कार्यक्रमास कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेडचे प्रकल्प संचालक श्री अतुल शिंदे, प्रकल्प व्यवस्थापक श्री राजेश वंगाल, तसेच दीपक देवतराज, गोविंद शिंदे, जुबेर पटेल, मनोज गुंजोटीकर, योगेश मिटके, कैलास घोडेस्वार यांच्यासह कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेडचे अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती.
टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीने आमदोरा कॅम्पवरती गणेश उत्सवामध्ये गणपतीचे अ, स्थापना केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे दरवर्षीप्रमाणे भंडारा ठेवतो आणि ब आपण एक सामाजिक बांधिलका बांधिलकी बाळगून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या कल्याण टोल कंपनीचा पूर्ण स्टाफ, प्रोजेक्ट मॅनेजर राजेश मंगलजी, मी आणि सर्वजणांनी मिळून रक्त देऊन आमचे जास्तीत जास्त अ, रक्त देण्याचा प्रयत्न करत आहोत. ही एक काही हे नाही की आपण बी समाजासाठी काही आपण देणं आहे, त्यासाठी आपण हे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
प्रथमच आपण बघले की आता एका महिलांनी बी आपल्या
हा, तसंच आमचे आमच्या कंपनीमध्ये एक म- महिला मीरा मीरा पवार म्हणून त्यांनी पण रक्तदान स्वतः येऊन त्यांनी स्त्रियांसाठी, स्त्रियाचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन त्यांनी पण रक्तदान आमदोरा इथून येऊन रक्तदान केलेलं आहे.
मीरा पवार.
त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.